नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजे शनी ग्रहाच्या कुंभ राशीच्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहदशा, ग्रहस्थिती, दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे कमी जास्त फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन आणि ठेवू शकता लक्ष या महिन्यातल्या घडामोडींवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो डिस्क्रिप्शनमध्ये, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहे. अवश्य हे व्हिडिओ आपल्याला अत्यंत उपयुक्त ठरतील. चला तर मग जाणून घेऊया या ऑगस्ट महिन्यात आपल्या कुंभ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग, त्याचे काय असणार आहेत फायदे तोटे सगळं. या महिन्याचा जर विचार केला तर आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र हा 20 ऑगस्टपर्यंत पंचम या शुभस्थानात आणि त्यानंतर षष्ठ स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्याचा लाभ विद्यार्थी वर्गाला सगळ्यात जास्त होईल. या काळामध्ये काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थी वर्ग देणार असतील तर यश मिळायला खूप सुंदर मदत मिळेल. तसेच अभ्यासाव्यतिरिक्त जे विद्यार्थी कला क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना सुद्धा या काळातल्या काही परीक्षा द्यायच्या असतील तर अवश्य मेहनत घ्या, यश मिळण्याची संधी जोरकस आहे. मात्र क्रीडा क्षेत्रामध्ये असलेल्या मंडळींना व विद्यार्थ्यांना मैदानावरती वावरताना मात्र जरा सांभाळायचं आहे, आपल्या सुरक्षिततेची योग्य ती काळजी घ्यायची आहे. गुरुग्रह सुद्धा याच पंचम स्थानात असल्यामुळे आपल्या राशीच्या पालक वर्गाला आपल्या मुलांच्या शिक्षणातील प्रगतीचा व त्यांच्या कार्यातील यशाचा आनंद या महिन्यात अतिशय उत्तम मिळताना दिसेल. तसेच आपल्या मुलांच्या विवाहाच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील तर पालकवर्ग अवश्य या महिन्यात त्या संदर्भातले निर्णय घेऊ शकता, सुरुवात करू शकता. तसेच मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने आर्थिक नियोजन, आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी हा गुरु आणि शुक्र ग्रहाचा योग लाभदायक राहील. तर ज्या मंडळींना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य संततीचा निर्णय सुद्धा घेऊ शकता. नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध यासाठी महिना हा विशेष अनुकूलता वाढवणारा राहील आपल्या राशीला.
कर्मस्थानाचा स्वामीग्रह मंगळ संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या आठव्या काहीशा अशुभ स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे जागेच्या गुंतवणुकीच्या विचारात जर आपण असाल तर हे व्यवहार अत्यंत काळजीपूर्वक करावे लागतील. त्यासाठी योग्य माहिती घेऊनच निर्णय घेतलेले उत्तम. शिवाय अग्नी, वाहन, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, धारदार वस्तू, हत्यार या संदर्भामध्ये जरा काळजीने वागायचं आहे, नाहीतर घातपात, अपघात यांची शक्यता आहे. अर्थात यासाठी हनुमान चालीसा, भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा आणि काळजी घ्या. अनोळखी आणि अवघड जागेतील प्रवास या काळात, या महिन्यात टाळा. अनावश्यक धाडसीपणा कमी करा. तसेच नको तिथे वादावादी सुद्धा थोडीशी टाळायची आहे आणि आरोग्य सांभाळायचं आहे. नोकरदार मंडळींना महिन्याचा पहिला पंधरवडा आर्थिक लाभ देणारा, आर्थिक वृद्धी करणारा राहील. व्यावसायिक मंडळींना मात्र महिन्याचा दुसरा पंधरवडा चांगली साथ देईल. नवीन सरकारी कामं मिळवण्यासाठी अवश्य महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना हा महिना नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी विशेष अनुकूलता देणारा असणार आहे. कार्याच्या अनुषंगाने मानसन्मान आणि प्रतिष्ठा सुद्धा मिळेल. शेतीविषयक कार्यासाठी हा महिना उत्तम राहील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं अशा रीतीने सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी संपर्क साधा आणि त्यानंतर आपली माहिती घेऊन अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे व्हॉट्सअपचा तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला गुंतवणुकीसाठी तर हा महिना banking, finance, IT, chemical, infra, oil, petrochemical, engineering, pharma, steel, oil आणि FMCG हे सेक्टरमधल्या गुंतवणुकीसाठी फायदा देईल. अर्थात योग्य जाणकार कन्सल्टंटचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील, विशेष करून महिन्याचा पहिला पंधरवडा अतिउत्तम. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या महिन्यात अवश्य निर्णय घेऊ शकता, अर्थात योग्य ते प्रशिक्षण घेऊन आणि मार्गदर्शन घेऊन. म्हणजे ही होती ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ. हो, 1 ते 31 ऑगस्ट. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जरा जास्त सूक्ष्म अभ्यास होईल आणि सोपं जाईल. चला तर मग जाणून घेऊया 1 ते 31 ऑगस्ट दैनंदिन राशी भविष्य.
त्यातले पहिले 7 दिवस म्हणजे 1 ते 7 ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीचे हे 7 दिवस कार्यातील लाभासाठी उत्तम राहतील. कार्याला भाग्याची साथ सुद्धा उत्तम मिळेल. विशेष करून नोकरदार मंडळींना नोकरीतील काही बदल करायचे आहेत, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, यासाठी उत्तम दिवस. वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सुद्धा अतिशय उत्तम असं सहाय्य लाभेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळवून द्यायला हे दिवस उत्तम असतील, तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करू शकता. आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस राहतील. त्यामुळे पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य या संदर्भामधले शुभ अनुभव मिळतील. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी हे दिवस उत्तम. हाती घेतलेल्या कार्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा मिळेल. 8-9 ऑगस्ट कोणतेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावरती जरा जास्त लक्ष द्या. शक्यतो ज्या ठिकाणी आपल्याला संशय वाटेल, विश्वास वाटणार नाही, त्या बाबतीतले आणि त्या ठिकाणी कुठले निर्णय घाईने घेऊ नका. कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास या काळात घडतील. 10 ते 15 ऑगस्ट पुढचे 6 दिवस कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. मानसन्मान सुद्धा मिळतील. कामानिमित्ताने या काळातही जवळपासचे प्रवास घडतील. 16, 17, 18 ऑगस्ट घरासंदर्भातल्या काही छोट्या मोठ्या तक्रारी आपल्या चिंता वाढवतील, परंतु घरासाठी महत्त्वाच्या गोष्टींच्या खरेदीसाठी हे दिवस उत्तम राहतील. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार या काळात अवश्य करू शकता. 19-20 ऑगस्ट हे दिवस विद्यार्थ्यांसाठी उत्तम. शेअर मार्केटमधले गुंतवणूकदार यांच्यासाठी सुद्धा प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम. नवीन गुंतवणूक करण्यासाठी अवश्य निर्णय घेऊ शकता. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी या दिवसाची अनुकूलता निश्चित चांगली साथ देईल. संधीचं अवश्य सोनं करू शकता. 21-22 ऑगस्ट थोडं डोकं शांत ठेवून वागावं लागणार आहे. आपल्या विरोधकांचा थोडा त्रास जास्त जाणवेल, त्यामुळे थोडी काळजी घ्या. अर्थातच मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत म्हणून जरा जास्त काळजी घ्या आणि जुन्या आरोग्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. त्या तक्रारी पुन्हा एकदा डोकं वर काढून थोडासा आपला त्रास वाढवतील. 23-24 ऑगस्ट शुभ आणि लाभदायक परिणाम देणारे हे 2 दिवस, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाची चर्चा, महत्त्वाच्या गाठीभेटी, गुंतवणूक यासाठी अवश्य या काळात निर्णय घेऊ शकता. 25, 26, 27 पुढचे 3 दिवस थोडंसं गुंतवणूक, महत्त्वाची कामं यावरती कुठलेही निर्णय घ्यायचे असतील तर ते काळजीपूर्वक घ्या. योग्य दिशा मार्गदर्शन घेऊन त्यापैकी निर्णय घेऊ शकता. 28 ते 31 ऑगस्ट महिन्यातले शेवटचे 4 दिवस अतिउत्तम. महत्त्वाचे निर्णय, यात्रा, धार्मिक कार्य, गाठीभेटी घेऊ शकता. वडीलधारी मंडळींची साथ उत्तम मिळेल. कार्याची गतिमानता वाढायलाही संधी मिळेल.
मंडळी, हे होते ऑगस्ट महिन्यातल्या 31 दिवसांचं दैनंदिन राशीफळ. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला हनुमंताची उपासना अवश्य वाढवायची. यासाठी अगदी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचा पाठ अवश्य पठणामध्ये ठेवा. सकाळ आणि संध्याकाळ ठेवताय अतिउत्तम. सोबत महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ करायला विसरू नका. मंडळी, ही होती कुंभ राशीची या ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याकरता शेअर करायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईकसुद्धा करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं आधी प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये आमच्या फोन नंबरवर फोन पे करून, कार्यालयाचा जो नंबर आहे त्यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही हे पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था करतो आहोत. त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला, स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही या ग्रंथाचं वाचन करू शकता, पारायण करू शकता. 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तर या चातुर्मासाच्या निमित्ताने अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक आम्ही घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये 27 देवदेवता आणि काही ग्रहांचे 108 नामांचं अतिशय सुंदर असं संकलित केलेलं आहे. 151 रुपये फोन पे करून हे पुस्तकसुद्धा आपण मागवू शकता. तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र ही सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायची असतील तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र हे सुद्धा मागवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दलची माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं सकाळ संध्याकाळ वास्तूतली चैतन्य ऊर्जा अप्रतिम वाढताना दिसते. याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा ऑगस्ट महिना आपल्या कुंभ राशीसाठी भरभराटीचा, यशाचा आणि आरोग्याचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.